मी अजित नरकेंना पण सांगितलं, गोकुळमध्ये तुम्ही एकदा गेला की तुम्ही त्या ठिकाणी कारभार करा आणि ज्या ज्या ठिकाणी आपण काम करतो, ज्या ठिकाणी आपण आलोय त्या ठिकाणी प्रामाणिकपणे आपण काम करायची पद्धत आखा. आपण सातत्याने येऊन मार्गदर्शन करणं, लुडबुड करणं ही माझी सवय नाही. त्यामुळे मी पहिल्यांदा शुभेच्छा द्यायला होतो, आजही शुभेच्छा या ठिकाणी बंटी पाटील द्यायला आलेलो आहे. त्यामुळं मी अधिक त्याच्यामध्ये बोलत नाही. बंटी पाटलांना माझ्या शुभेच्छा असतात, मित्र म्हणून त्यांनी कधी कधी माझं ऐकावं अशी मी त्यांना विनंती करतो. ते कधी कधी माझं ऐकत नाहीत. आणि खरं मुश्रीफ साहेब तसं बघा, मी आज बोलणार नव्हतो, त्यांचा बाबडेपणा तुम्हाला खरंच माहित नाही. पिक्चरला मी सहकार्य करतो, खरं खरोखर आहे, मी त्याला साक्षीदार आहे. मुश्रीफ साहेबांचा भाबडेपणा आहे, ते तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला लक्षात येईल. याला साक्षीदार पाहिजे तर प्रकाश आंबेडकरांना मी घेऊन येतो. त्यामुळे तुम्ही मुश्रीफ साहेबांसारखं म्हणा, ते पटत नाही, त्याला काय करा, या माणूस पटवून घेत नाही. त्यामुळं
शशी सांगू दे, मग मी पटवून घेतो.
शशीला पटलं खरं, तुम्हाला पटना झालं, हेच कळत नाही.